पुण्यामध्ये कोविड महामारीचं संकट टळावं म्हणून पुणे महानगरपालिका जोरदार प्रयत्न करते. चांगली गोष्ट अशी आहे की त्याला चांगल्या चांगल्या कंपन्यासुद्धा पूर्णपणे हातभार देत आहेत. माझ्यासोबत महापौर मोहोळ साहेब आहेत. अण्णा, काय सांगाल, ही जी मदत येते याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर आपण हे पुण्यानं एक नेहमीच अनुभवलंय की संकटाच्या काळामध्ये आम्ही सगळे एक होतो आणि हाच अनुभव मला या सगळ्या गेल्या वर्षभराच्या काळामध्ये अनुभवायला मिळाला की याच्यामध्ये आज कुठल्याही परिस्थितीमध्ये इतकं मोठं संकट आपल्यासमोर येऊन थांबलं. आज आपलं सोडा, आपण जगातल्या अनेक प्रगत राष्ट्रांनी सुद्धा हात टेकले की कोणालाच अपेक्षित नसलेलं अनपेक्षित पद्धतीनं इतकं मोठं त्याचं स्वरूप असेल असं संकट आपल्यावरती आलं आणि मग सगळ्या शासकीय प्रशासकीय यंत्रणा कामाला लागल्या आणि स्वाभाविकपणे हे अचानक आलेलं मोठं स्वरूप याचं आणि हे शेवटी इतर आपत्तीपेक्षाही वेगळी आपत्ती होती, त्यामुळे त्याच्यावरती आलेला जो ताण होता या सगळ्या यंत्रणावरती तो मला असं वाटतं की शहरामध्ये अनेक स्वयंसेवी संस्था, संघटना, CSRच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या कंपनी यांनी जे महापालिकेला या सगळ्या व्यवस्थेला सहकार्य केलं, हातभार लावला, याच्याबद्दल मी खरंच खूप यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करीन, त्यांना धन्यवाद देईन. आज सुद्धा या ठिकाणी युनिलिव्हरच्या माध्यम, हिंदुस्तान युनिलिव्हरच्या माध्यमातून आज महानगरपालिकेला Ventilators मिळत आहेत आणि खरं तर आजची जर परिस्थिती पाहिली तर आज खऱ्या अर्थाने जी गरज आहे तेच नेमकं आम्हाला मिळतंय. मला वाटतं की याच्यामध्ये शहरातली एकूण सगळी रुग्णसंख्या पाहिली तर अलीकडच्या काही दिवसामध्ये ती खाली येते, ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या खाली येते, पण खरी गरज आज आम्हाला आहे तर ICU बेडची, with ventilators, without ventilators आम्हाला जे काय लागतं ते ICU बेडसाठी आम्हाला खूप मदत लागते आणि तीच मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून म्हणजे सुनंदनजींचं मी मनापासून खरं तर कौतुक आणि आभार यासाठी मानीन की एक सच्चा पुणेकर म्हणून त्यांनी जे काही गेल्या वर्षभराच्या काळात मी पाहतो की कोविडच्या काळामध्ये सुद्धा खूप तुम्ही स्वतः, म्हणजे आता तुम्ही माझ्याशी बोलताय म्हणून नाही सांगत आहे, पण या सगळ्या याच्यामध्ये सुद्धा खूप स्वतःहून धावपळ करणं, स्वतःहून काय मदत महानगरपालिकेला काय मिळेल, नागरिकांना काय नेमकं आवश्यक आहे यासाठी काय करता येईल का, म्हणून आपल्याच माध्यमातून आज हे हिंदुस्तान युनिलिव्हरच्या वतीनं आज हे आम्हाला Ventilators मिळतात आणि ह्याच्यात निश्चितपणे अनेक नागरिकांचे भविष्यामध्ये खरं तर हे वेळ येऊ नये तो लावायची, पण जर दुर्दैवानं आपल्याला आजची परिस्थिती पाहतोय आपण तर त्याच्यामध्ये याचा निश्चित मोठा फायदा होणार आहे, अनेक नागरिकांचे जीव याच्यातनं वाचणार आहे.
अण्णा, तुमचे प्रयत्न, महानगरपालिकेच्या सर्व सदस्यांचा पाठिंबा यांनी करोनाची विकेट आपण काढणार?
100% काढणार. परंतु एक आहे की आता मला असं वाटतं की आपल्याला सुरुवातीला असं वाटलं की T20 आहे, नंतर असं वाटलं की वन डे, पण शेवट आपल्या लक्षात आलं ही वन डे T20 नाही, ही कसोटीच आहे. त्यामुळे खूप दिवस हे सगळं चाललं. आता मला असं वाटतं की निकालाच्याच प्रतीक्षेमध्ये आपण आहोत आणि याला सामूहिक प्रयत्न आहेत, म्हणजे शेवटी 11 लोकांचं काम असतं तेव्हा कुठे ते संघ जिंकतो. मला असं वाटतं की संपूर्ण आमच्या ह्या सगळ्या यंत्रणा, आपल्यासारखी सगळी मंडळी, स्वयंसेवी संस्था, पुणेकर नागरिक सगळ्यांनी मिळून जे काही सामूहिकरित्या केलेलं काम आहे, मला वाटतं त्याला यश नक्की येईल आणि 100% आपण ही टेस्ट सुद्धा जिंकू, आपण 100% कोरोनातून बाहेर पडू.
महापौर साहेबांनी सांगितलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हे कोणा एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. जशा हिंदुस्तान युनिलिव्हर सारख्या कंपन्या मदत करतायत, Maratha chamber of commerce and industries सारखी संस्था मदत करते, तसं प्रत्येक नागरिकांनी आपला वाटा या कोरोना महामारीच्या विरुद्धच्या सामन्यामध्ये जर का नीट उचलला, अण्णा अशक्य काहीच नाही.
नक्की नक्की 100,
त्यामुळे धन्यवाद आणि ही लढाई आपण अशीच चालू ठेवूया आणि लवकरच कोरोनाला हरवूयात.
येस, 100%, येस.
Sunandan Lele, Saam TV.